नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात तीन नोव्हेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, तीन नोव्हेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे. बघा मंडळी, हा नागराज आणि त्याच्यासोबतच एक माणूस आहे. आणि मग आता नागराज त्या माणूसला म्हणतो, कायमचा व्हिडिओ डिलीट व्हायला पाहिजे. आता मंडळी, तिथूनच आहे ना प्रियाचा असा हात त्या खिडकीतून म्हणजे गाडीच्या खिडकीतून असा येतो. आणि मग आता ती अशी हात दाखवून म्हणते, झाला व्हिडिओ डिलीट. आता मंडळी, इकडे आहे ना आता हा नागराज आहे ना थोडासा घाबरलेलाच आहे हा का मंडळी. आता तुम्ही बघा, सायली अर्जुना म्हणते, का कोण जाणे पण मला तो माझ्या आईबाबांचा ओलावा जाणवतच नाहीये. तुम्ही फक्त एक फोटो बघून त्यांना घरी घेऊन आला आपल्या, ते पण माझे आई बाबा म्हणून. आता मंडळी, अर्जुन भडकतो आणि मग तो म्हणतो, बऱ्याच गोष्टी तुझ्या आणि तुझ्या आई बाबांमध्ये सेम नाहीये, म्हणूनच मी खूप महत्वाची स्टेप घेतली. आता मंडळी, आता तो आहे ना बाजूला तिकडे टेबलावर ठेवलेल्या एक हे असतं, एक पेपर असतो. मग तो आता सायलीला देऊन म्हणतो, हे बघ, हे तुझ्या आणि तुझ्या आईची डीएनए टेस्ट आहे. आता मंडळी, आता अर्जुन म्हणतो, तुझे आणि तुझ्या आणि त्या मैनावतीचे डीएनए टेस्ट मॅच होत आहे. आता हे ऐकून मंडळी सायलीला आता धक्काच बसलेला आहे आणि मग आता तिच्या हातातून ते पेपरच पडतो. आता इकडेच मंडळी हा ट्रेलर आता संपवण्यात आलेला आहे. पण मंडळी, आता सायलीने हे बघितल्यानंतर आता सायली पुढे काय करेल, तुम्हाला काय वाटतंय मंडळी, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्हाला आता आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.